विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना कर्जत जामखेड मतदारसंघात विद्यमान आमदार रोहित पवारांविषयी नाराजी उफाळून आली आहे. आमदार पवार यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देण्याची घोषणा केली आहे. राळेभात यांनी रविवारी पत्रकार परिषद घेत आमदार रोहित पवारांवर तोफ डागली. रोहित पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना बारामती ॲग्रोच्या कामगारासारखे वागवतात, अशी टीका राळेभात यांनी केली. यावेळी माजी नगरसेवक मोहन पवार, दिगंबर चव्हाण, अमित जाधव, महालिंग कोरे, राजेंद्र वारे आदी उपस्थित होते.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वरती विश्वास ठेवून या पक्षामध्ये मी प्रवेश केलेला होता. त्याच्या अगोदर मी गेले 30 वर्ष शिवसेनेचं काम केलेलं आहे, परंतु शिवसेनेत माझं थोडा जमलं नाही आणि म्हणून मी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला होता. आणि प्रवेश केल्यानंतर या तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचं वातावरण निर्माण करण्याचा फार मोठा प्रयत्न केला आणि मागच्या इलेक्शनला या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांना निवडून आणण्यासाठी आम्ही आणि आमच्या सर्व सैनिकांनी मोठा प्रयत्न करून त्यांना या ठिकाणी निवडून आणलं होतं. आणि या तालुक्यातला भूमिपुत्र असलेला, माजी मंत्री असलेल्या किंवा कॅबिनेट मंत्र्याला पाडून रोहितदादा पवार यांना आम्ही निवडून आणलं. परंतु रोहितदादा पवार यांचं कार्यकर्त्याशी जे वागणं आहे ते मला पसंत पडलं नाही, म्हणून मी या पक्षाला सोडण्याचा निर्णय घेतला आहे. खरं तर या भागामध्ये भाजपने 25 वर्ष राज्य केले आहे आणि त्यांना बाजूला सरकून या ठिकाणी माननीय आमदार रोहितदादा पवार यांना आपण निवडून आणलं होतं. त्यामागं कार्यकर्त्यांचं पाठबळ होतं, लोकांचं कष्ट होतं आणि राम शिंदे ओपन झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर मी 10 वर्षे त्यांच्या विरुद्ध संघर्ष केला आणि या ठिकाणी त्यांचा विरोध जिवंत ठेवला होता आणि तो जिवंत ठेवलेला विरोध सगळा रोहित पवार यांच्या पाठीशी लावून आपण त्यांना निवडून आणलं. परंतु त्यांचं जे वागणं आहे, त्यांची जी वागण्याची पद्धत आहे, ते कार्यकर्ता हा त्यांचा खाजगी नोकर आहे अशा पद्धतीने ते वागतात आणि म्हणून त्यांच्या पाठीशी राहायचं नाही असं मी ठरवलं आणि त्यांना सोडून देण्याचा निर्णय घेतला. अनेक गोष्टी आहेत की ज्या सांगता येतील, ज्यामध्ये त्यांचं जे काम करण्याची पद्धत आहे तो कार्यकर्ता मारण्यासारखी पद्धत आहे. कार्यकर्ता जीवन राहिला नाही पाहिजे अशा पद्धतीने अगदी काल परवा त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यात असं सांगितलं की मी कार्यकर्त्याचा नाही, स्वाभिमानी कार्यकर्ता मेळावा म्हणून हेडिंग टाकून त्या ठिकाणी कार्यकर्ते जमा केले आणि तिथं सांगितलं मी कार्यकर्त्यासाठी आमदार नाही, मी नेत्यासाठी आमदार. कुठल्याही पक्षाचा या लोकशाहीमध्ये राजकारण करत असताना कार्यकर्ता हा पाया असतो.
कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता हा पाया आणि हा पायाच त्यांना मान्य नाही आणि त्यामुळे जर पाया मान्य नसेल तर या माणसाबरोबर काम करणं आपल्याला शक्य नाही. त्यांचं काम करण्याची पद्धत चुकीची आहे आणि म्हणून त्यांच्यापासून आपण फारकत घेतली.
येणाऱ्या विधानसभेला तुम्ही निवडणूक लढवणार का?
आता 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 तुमची पुढची भूमिका काय आहे?
मी आता आज या पक्षाला फारकत घेतो आणि या पक्षातून बाहेर पडल्यानंतर माझे ग्रामीण भागात कार्यकर्ते, माझे शहरात कार्यकर्ते, माझे गोरगरीब कार्यकर्ते, सामान्य माणसं माझे कार्यकर्ते की जे मोबाईलसुद्धा वापरत नाहीत असे माझे कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यापर्यंत पुढच्या 10-15 दिवसात जाणार मी. 10, 12, 15 तारखेपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत जाणार, त्यांना विचारणार आपण काय करायचं ते, आणि जे कार्यकर्ते म्हणतील तशा पद्धतीने वेगळं उभं राहायचं, कुठल्या एखाद्या पक्षाला सहकार्य करायचं किंवा एखाद्या पक्षात जायचं याचा निर्णय नंतर घेतला.
निवडणूक लढवणारच का आबा?
हे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही उमेदवारी करणार का मग?
म्हणजे 2024ची
एखाद्या पक्षाकडून चान्स मिळाला तर मी उमेदवारी करणार, अपक्ष उमेदवारी करणार नाही.
तुम्ही आधी जसं म्हटलात की मी शिवसैनिक होतो, तर मग पुन्हा घरवापसी होईल का?
तशी ही जागा शिवसेनेला नाही आणि शिवसेनेचे दोन भाग झाले. मी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांनी शिवसेनेत आलो, परंतु विचार फुटले आणि शिवसेनेमध्ये दोन भाग झाले. शिवसेना या तालुक्यात एक नंबरचा पक्ष आमच्यामुळं होता किंवा माझ्या कुटुंबात आमचे बंधू शिवसेना तालुका प्रमुख होते, मीही शिवसेना तालुका प्रमुख होतो, मीही शिवसेनेचा जिल्हा उपप्रमुख होता आणि शिवसेनेचे बरीचशी पदं या तालुक्यातल्या शिवसेनेकडे होती. त्यावेळेस शिवसेना एक नंबरला होती, परंतु शिवसेनेचा आणि माझ्यात त्यावेळेचे आमचे संपर्क प्रमुख भाऊ कोरगावकर यांच्यात माझा एक मत झालं नाही आणि त्यांचे आमचे विवाद झाले आणि त्यातून मी फारकत घेतली होती.
आबा, तुम्ही 2009ची निवडणूक लढवली, स्थानिकांनी तुम्हाला खूप भरभरून प्रतिसाद दिला. आता ही बी निवडणूक 2024ची त्या पद्धतीने स्थानिकाला लोक स्वीकारतील म्हणून तुम्ही या पद्धतीने तिथं उमेदवारी करण्याच्या विचारात आहात?
स्थानिकांना प्रेफरन्स प्रत्येक माणूस देत असतो, परंतु 2019च्या इलेक्शनला आम्हीच राम शिंदेंना विरोध करून रोहित पवारांना या मतदारसंघात प्रोड्यूस केलं होतं किंवा त्यांना पुढं आणलं होतं. खरं तर स्थानिक म्हणून लोकांना आता परत माणूस हवा आहे असं वाटायला लागलं, कारण कधीही आमदार लोकांना मिळत नाही, आमदारांना कधी फोन केला तर तो उचलला जात नाही आणि मग लोकांना असं वाटतं की स्थानिक माणूस असला त्याच्यापर्यंत कमीत कमी आपल्याला जाता येतं. मी 2009ला इलेक्शन लढवलं होतं स्थानिक म्हणून आणि रोज लोकात मिसळत होतो म्हणून मला लोकांनी या जामखेड तालुक्यात 26,000 आणि कर्जत तालुक्यात 3,000 असे 29,000च्या वर मला मतं दिले होते.
तर असं त्यांचा काय मनमानी कारभार आहे किंवा काय असं काय वाटतं आबा? म्हणजे नेमकं त्याला एकदम अचानक
काय सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ते जवळ धरत नाही. कार्यकर्ता हा बेस त्यांच्यापाशी मान्य नाही. जे कार्यकर्ते आहेत ते खाली राहिले पाहिजेत, नवीन एखादा माणूस तयार करायचा आणि त्याला पुढं करण्याचं त्यांचं काम चालू असतं की जे सामान्य कार्यकर्त्यांना पचत नाही. आणि कार्यकर्त्यांनी एखादा फोन केला तर कार्यकर्त्याचा जर फोनच उचलला जात नाही तर कार्यकर्त्यांना गाढानं कुठं मांडायचं, बोलायचं कुठं? एखाद्या अधिकाऱ्याच्या ठिकाणी जर जात असेल तर त्यांच्याकडे 5-50 पी येतं, PNला फोन करायचा, PNने पुढच्याला करायचा, त्यांनी पुढच्याला करायचा आणि तोपर्यंत जे काम आहे ते राहून जातं. मग अशी कार्यपद्धती एकदम चुकीची कार्यपद्धती वाटते. ही कार्यपद्धती काय कुठं बाकीकडे काय पाहायला मिळत नाही आणि म्हणून त्यांच्यापाशी राहण्यापेक्षा त्यांच्यापासून लांब राहिलेलं बरं. काल मला एक रोहित दादाच्या नावाने हातावरती मोठं गोंधून घेतलेलं आहे, 2 फूट गोंधून घेतलं इथपासनं इथपर्यंत, छातीवर त्यांनी गोंधून घेतले. तो कार्यकर्ता त्यांच्या नावाने काल रडत होता की माझ्या वडिलाला नगरला दवाखान्यात नेतो म्हणले, मला दवाखान्यातून इथून दवाखान्यातून बाहेर काढायला लावलं, ऑक्सिजनची मी ॲम्ब्युलन्स केली, नगरला नेलं, पण नगरला त्यांनी जिथं सांगितलं होतं तिथं ॲडमिट करून घेतलं नाही. ऑक्सिजनची ॲम्ब्युलन्समधला ऑक्सिजन संपला, माझ्या वडिलाला ऑक्सिजन मिळलं नाही, त्यांना मरावं लागलं. काल रडत होता, मागच्या आठवड्यातली गोष्ट. म्हणजे ही परिस्थिती त्यांची निर्माण. आणि मग इथून न्यायला लावलं आणि का पेशंट ॲडमिट झालं नाही, पेशंटच्या घरचे दवाखान्यापुढे रडतात, गोरगरिबाला माहिती नसतं की कसं दवाखान्यात ॲडमिट व्हायचं, आणि न ॲडमिट झाल्यामुळं त्या पेशंटला मरावं लागलं. म्हणजे अशा पद्धतीने कार्यकर्त्याशी संपर्क असला तर कसं कार्यकर्त्यांना राहील.
8 दिवसापूर्वी त्यांनी अनेक बोर्ड लावले होते, सुपारी आणि बाज, सुपारी बाज. तर अनेक कार्यकर्त्यांनी
आणि आज जे बोर्ड लागले तर ते जे काही छत्र्या पावसाळ्यात उगवतात तर त्या पद्धतीचे बोर्ड लावले आहेत.
हां, आता सुपारीबाज हा काय त्यांचा काय फारसं हे मला सांगता येत नाही, किंवा पावसाळ्यातल्या छत्र्या आज त्यांनी बोर्ड लावला असं तुम्ही म्हणताय, मी काय पाहिला नाही.
हे काय?
पण माझं असं म्हणणं आहे की रोहित पवारांनी या मतदारसंघाचा अभ्यास केला नाही, असं राजकीयदृष्ट्या अभ्यास केला नाही. या मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे की 15 वर्षे लोखंडे निवडून आले, त्यांच्या विरोधात एकच उमेदवार असायचा, तेवढेच लढत व्हायची, त्याच्यात निवडून यायचे. 10 वर्ष राम शिंदे निवडून आले, पहिल्या इलेक्शनला 2009च्या 13 जण उभा राहिले, प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य उभा राहिला. त्यावेळेस काय कुणी कुणाची सुपारी वगैरे घेतली नव्हती, ज्यांनी त्यांनी स्वतःला आजमवण्याचा प्रयत्न केला, आणि ते इलेक्शन झालं. 2014चं जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनला 4 पक्षाचे 4 उमेदवार होते, कुठेही कुणाचंही सुपारी घ्यायला तिथंही नव्हतं. आणि 2019च्या इलेक्शनला परत 2च उमेदवार होते. म्हणजे गेल्या 35 वर्षाचा विचार केला तिथं सुपारी घेऊन कोणी उभा राहिला तर आम्हाला दिसत नाही. मग आता त्यांना कदाचित त्यांनी राम शिंदेला पाडायसाठी काही लोकांना सुपाऱ्या दिल्या का काय कोणास ठाऊक, हे तर आम्हाला सांगता यायचं नाही.
मग तुम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडणूक लढणार याच्यावर ठाम आहात का?
नाही, मी अगोदरच सांगितलं की मी लढल ह्याची गॅरंटी नाही, मी लढवील ह्याची गॅरंटी, मी अपक्ष उभा राहणार, पण मी काही पक्षांना तिकीट मागणार.
मी अगदी पहिल्यांदा राष्ट्रवादीला तिकीट मागितलं. मागच्या महिन्यामध्ये मी जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांना तिकीट मागितलं. नंतर प्रांताध्यक्षाकडे गेलतो की आम्हाला तिकीट द्या, पण ते सांगितलं की आम्ही तिकीट तुम्हाला देण्याच्या ह्याच्यात नाही, पण मी दुसऱ्या पक्षाला तिकीट मागेन, मी अपक्ष उमेदवारी करणार नाही. माझ्या पद्धतीने मी दुसऱ्या पक्षाशी कुठं जायचं ते माझ्या कार्यकर्त्याला विचारेन, तिथं जर तिकीट मिळालं तर लढवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की रोहित पवारांची जे कार्यपद्धती आहे, अगदी आज तुम्ही तिथून आलाय, जिथं कार्यक्रम केला तिथून आला, तिथं पक्षाचं कुठंच नाव नसतं. त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमात पक्षाचं अजिबात नाव नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज बंधन मेळावा आहे असं कधीच नाही. रोहित पवारांचा कार्यक्रम असं म्हणून त्यांनी लिहिलेलं असतं. अगदी जिल्हा अध्यक्ष नाही, तालुका अध्यक्ष नाही, कुठं एखादा विभाग प्रमुख नाही किंवा सामान्य कार्यकर्ता असं कुणाचंच नाव नसतं. एकट्या आणि एकटे रोहित पवार हे स्वतःचा बारामती ॲग्रोसारखा पक्ष त्यांचाच असल्यासारखं हे करतात. अजिबात कुठं पक्षाची संघटना बांधलेली नाही, संघटना बांधायचा विषय नाही आणि संघटना बांधून पक्ष चालवायचा असं त्यांच्या डोक्यात नाही. त्यांना स्वतःच्या लेबरसारखा पक्ष चालवायचा असं मला.
प्रतिनिधी नासिर पठाण, Mahanagar news bureau, Jamkhed.